आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार. आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मागच्या आठवड्यातील नांगर होडी बनवण्याचा व्हिडिओ आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट यावर गटात चर्चा करून तुम्ही मुलांसोबत ही कृती केली असेलच. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कळवा. आता आपण आजचे काम सुरू करूया. तोपर्यंत आपण व्हिडिओ इथेच थांबू. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. प्रत्येक मातेसमोर टेबलावर समान संख्येत कागदी कप आणि दोन चमचे ठेवा. लीडर मातेने एक दोन तीन बोलताच सर्व मातांनी चमच्याने समोर ठेवलेले कप उचलून एका ठिकाणी गोळा करायचे आहे. दिलेल्या वेळात सर्वात जास्त कप गोळा करणारी माता विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांसोबत गप्पा मारल्याने ते त्यांच्या सभोवतालच्या गोष्टी ओळखायला आणि समजून घ्यायला शिकतात. त्यांचा बोलण्याचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांना नवीन शब्द शिकण्यास मदत होते.
आता आपण भाजी घेऊया. ही कोणती भाजी आहे?
हे मटार आहेत.
आणि ही कोणती भाजी आहे?
बटाटा.
आणि ही ही कोणती भाजी आहे?
कोबी आहे.
कसा आहे कोबी?
छान आहे.
हा आहे फ्लॉवर.
फ्लावर.
ही कोणती भाजी आहे?
वांग.
ही वांगी छोटी आहेत.
हे लांबट वांग आहे.
हे लांबट वांग आहे. हे काय आहे?
काकडी.
आणि हे काय आहे?
गाजर आहे.
आणि हे काय आहे?
भेंडी आहे.
या कैऱ्या आहेत.
आम्ही कैऱ्या खातो.
भाऊ, ही भाजी कशी दिली?
दहा रुपये पाव.
दहा रुपये पाव. अर्धा किलो द्या. ते बघ, तिथे किती वजन आहे ते दिसतं. हे काका वजन करतायत, नीट बघ. झाली का अर्धा किलो भाजी?
नाही, अर्धा किलो झाली.
आता अर्धा किलो झाली भाजी. आणि टोमॅटो कसे दिले भाऊ?
टोमॅटो वीस रुपये पाव.
पाव किलो द्या. झाले का पाव किलो?
झाले पाव किलो.
आता या काकांना किती रुपये द्यायचे आहेत?
चाळीस रुपये.
मी त्यांना किती रुपयाची नोट देते आहे?
शंभर रुपये.
चला, ही नोट मी काकांना दिली. काकांनी मला किती रुपये परत दिले?
साठ रुपये.
साठ रुपये. त्यांनी किती रुपये घेतले?
चाळीस रुपये.
आपण किती रुपयांचं सामान विकत घेतलं?
चाळीस रुपयांची.
चाळीस रुपयांचं. शाबास.
या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घ्या. घरी मजेदार खेळ क्रमांक एक. जुने कुटुंबाचे फोटो किंवा कुटुंबातील सदस्यांची नावे, त्यांच्यासोबतच्या आवडत्या आठवणी इत्यादी पहा. आणि खेळ क्रमांक दोन, स्वयंपाकघरात किंवा भाजीपाला विक्रेत्याकडे जा आणि वेगवेगळी फळे आणि भाज्यांची ओळख द्या. त्यांचा रंग, चव इत्यादी जाणून घेण्यास सांगा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.